सो जेव्हा शरीरामध्ये किडनीज ॲडिक्वेट काम करत नाही आहेत, त्यांचं जे काम असतं की टॉक्सिन शरीराच्या बाहेर काढणं किंवा एक्स्ट्रा वॉटर शरीराच्या बाहेर काढणं, ते शरीराच्या बाहेर जात नाही आणि it accumulates in the body. ते शरीरात साचल्यामुळे we have to have some kind of procedure की ज्याच्याने हे सगळं पाणी म्हणा, टॉक्सिन्स म्हणा शरीराच्या बाहेर काढण्याची क्रिया करत राहील. सो डायलिसिस ही एक मशीन असते, त्या मशीनमध्ये एक फिल्टर असतं. त्या फिल्टरमध्ये आपण ट्यूबच्या द्वारे पेशंटचं शरीरातनं ब्लड घेऊन त्या ट्यूबद्वारे त्या फिल्टरमधनं पास करतो. पास केल्यामुळे जे नको असलेले पदार्थ असतात किंवा जे एक्स्ट्राचं वॉटर असतं हे त्या फिल्टरमध्ये काढून घेतलं जातं आणि पेशंटचं स्वतःच ब्लड जे असतं ते आपण परत पेशंट्सना परत रिटर्न करतो. या प्रोसिजरला डायलिसिस म्हणतात. तर ते हिमोडायलिसिस म्हणजे ब्लड रिलेटेड असतं. त्याचप्रमाणे एक पेरिटोनियल डायलिसिस नावाचा पण प्रकार असतो की ज्याच्यामध्ये आपण पेशंटच्या पोटामध्ये एक पेरिटोनियल कॅव्हिटी नावाची एक पोकळीच असते, त्या पोकळीमध्ये आपण फ्लुइड ठेवतो आणि पेशंटच्या स्वतःच्या रक्तवाहिन्या या फिल्टरचं काम करतात आणि त्याच्यातनं टॉक्सिन्स जे आहेत ते शरीराच्या बाहेर निघतात. त्याला पेरिटोनियल डायलिसिस म्हणतात. सो डायलिसिस ते दोन प्रकारचे असतात, हिमोडायलिसिस जे रक्ताशी रिलेटेड असतं आणि पेरिटोनियल डायलिसिस जे पोटाच्या पोकळीमध्ये पाणी ठेवून पेशंट स्वतः स्वतः करतात. डायलिसिस दोन प्रकारच्या पेशंट्समध्ये यूज केलं जातं. एका ज्यांच्या किडन्या परमनंटली डॅमेज झाल्या आहेत अशा पेशंट्सना आयुष्यभरासाठी डायलिसिस लागतं किंवा त्या पेशंट्सना जेव्हा पुढे जाऊन जर किडनी ट्रान्सप्लांट करता आलं तर ट्रान्सप्लांट होईपर्यंत डायलिसिस करावं लागतं. आणि दुसरं जे डायलिसिस असतं that is called as acute dialysis, म्हणजे ज्या लोकांच्या किडन्या ह्या टेम्पररी डॅमेज झाल्यात, इन्फेक्शनमुळे म्हणा किंवा अजून कुठल्या आजारामुळे टेम्पररी त्या ॲडिक्वेटली काम करत नाहीयेत, तेव्हा त्यांच्या किडनीला सपोर्ट करण्यासाठी म्हणून हे जे डायलिसिस असतं हे डायलिसिस एकदा किडनी परत काम करायला सुरुवात करायला लागली की मग थांबवता येतं. त्रासदायक नसतं हे, पण बेसिकली ज्या पेशंट्सना डायलिसिससाठी आधी ऍक्सेस म्हणून फिस्टुला तयार केलेला नसतो अशा पेशंट्सना डायलिसिस करण्यासाठी जे आपल्याला ब्लड काढायचं पेशंटच्या शरीरातनं, त्याच्यासाठी मानेमध्ये किंवा मांडीमध्ये कॅथेटर लावावं लागतं. या कॅथेटर लावण्याची जी प्रोसिजर असते त्याच्यासाठी म्हणजे सर्जरी सारखं असतं, ते करावं लागतं. तेव्हा देताना आपण लोकल ॲनेस्थेशिया देतो, सो त्याच्यामुळे त्रास असा नाही होत, बट ऑब्व्हियसली 4 तास झोपून राहायचं, ते पण आठवड्यातनं 2दा ते 3दा, हे कंटाळवाणं नक्कीच असू शकतं. काही लोकांना ज्यांना डायलिसिसमध्ये त्रास होतात, उलट्या होतात, मळमळ होते किंवा बीपी कमी जास्ती होऊ शकतं किंवा अजून जे काही त्रास होऊ शकतात, अशा पेशंट्समध्ये देखील डायलिसिसमध्ये पेशंट्सना एवढं प्लेझंट वाटत नाही. So they definitely go through some troubles. Cramps येतात, मळमळतं, बीपी कमी आला तर चक्कर येते, धडधडतं. So dialysis is not like without any complications. डायलिसिसमध्ये स्वतःचे काही जे प्रॉब्लेम्स असतात, so patients has to go through it.
डायलिसिस आपण करतोय अशा पेशंटसाठी की ज्यांच्या किडन्या स्वतःच्या काम करत नाहीयेत. सो त्यांच्या शरीरामध्ये टॉक्सिन्स वाढलेले आहेत. ॲटलिस्ट डायलिसिस केल्यामुळे त्यांना भूक लागते, अंगातनं टॉक्सिन्स कमी झाल्यामुळे इतर अवयवांची इफिशियन्सी राहते. So dialysis helps them to have a normal life. आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा ज्यांच्या गरजेप्रमाणे जेव्हा ते डायलिसिस करतात, so remaining days patient can do their own job. ते त्यांचं स्वतः स्वतः कार्यक्रम करू शकतात, they can roam around, routine life ते जगू शकतात. सो त्याच्यामुळे डायलिसिस केल्याने पेशंटला फायदाच होतो. अदरवाईज डायलिसिस जर नाही केलं आणि टॉक्सिनचं प्रमाण वाढत असतील, त्यांना बरेच त्रास होत असतात, मळमळ होत असते, उलट्या होत असतात, भूक लागत नाही, वजन कमी झालेलं असतं, अशक्तपणा आलेला असतो, दम लागत असतो. सो असे जे सगळे सिमटम्स असतात ते डायलिसिस केल्यामुळे इम्प्रूव्ह होतात आणि त्याच्यामुळे पेशंटला फायदा होतो. तुम्हाला किती युरिन आउटपुट आहे ह्याच्यावर तुम्ही वॉटर इंटेक किती ठेवायचं हे डायलिसिस पेशंट्सना ठरवावं लागतं. कारण की जर युरिन आउटपुट फार कमी असेल पण जर ते पेशंट्स वॉटर इंटेक घेत राहिले तर ते एक्स्ट्रा वॉटर जे आहे ते अक्युमुलेट होत राहतं आणि ते सगळंच्या सगळं आपल्याला डायलिसिसमध्ये काढावं लागतं. So sometimes because of that dialysis पेशंट्समध्ये blood pressure कमी होतं अचानक. हेच जर त्यांचं वॉटर इंटेक जर कमी असेल, मिनिमम असेल, तर ऑब्व्हियसली त्यांना डायलिसिस जास्त चांगलं टॉलरेट होतं. आहारात अशा गोष्टी की ज्याच्यामुळे पोटॅशियम वाढेल किंवा खूप जास्ती ऍसिड जनरेट होईल अशा गोष्टी सहसा अवॉइड कराव्यात. पण डायलिसिस करणाऱ्या पेशंट्सनी मिठाचं प्रमाण कमी ठेवावं. So there will be having like good blood pressure control. Proteins आहारात असावेत, that will help them to have a good muscle mass which will help them to have a better dialysis. So dialysis हे जरी बऱ्याच दशकांपासून चालू असलं तरी डायलिसिस हे काही फुलप्रूफ नसतं. डायलिसिसमध्ये ऑब्व्हियसली ब्लड प्रेशर कमी जास्त होऊ शकतं, हार्ट रेट कमी जास्ती होऊ शकतो, हार्ट रिदम चेंज होऊ शकतो. डायलिसिसमध्ये एक हिपॅरिन नावाचं औषध यूज केलं जातं की ज्याच्याने ब्लड थिन होतं. So it can cause bleeding in like your intestine किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव काही पेशंट्सना होऊ शकतो. त्याचबरोबर डायलिसिसमध्ये नॉशिया, वॉमिटिंग होऊ शकतात पेशंट्सना, क्रॅम्प्स होऊ शकतात. या सगळ्या गोष्टी ज्या असतात ह्या सुरुवातीच्या काळामध्ये जास्ती जाणवतात. एकदा once the patient gets used to dialysis, अशा पेशंट्समध्ये हे होण्याचे परिणाम कमी असतात, प्रमाण कमी असतात. याच व्यतिरिक्त जे लोक फ्रिक्वेंट डायलिसिस सेंटर चेंज करत असतात किंवा प्रॉपर टेस्ट बिफोर डायलिसिस, अशामध्ये काही लोकांमध्ये इव्हन व्हायरल इन्फेक्शन होण्याची रिस्क जास्ती असते, which is like more riskier. So अशा पेशंटमध्ये रेग्युलर टेस्ट करणे, रेग्युलर ब्लड वर्क करणे, that will at least help them to diagnose it early and treat well. हे सेंटर टू सेंटर जास्ती डिपेंड करतं. कुठल्या तुमच्या स्कीमच्या अंदर तुमचं डायलिसिस होत आहे का त्याच्यावर पण हे गोष्टी ठरतात. तुमचं वजन किती आहे, तुमचं डायलिसिस कुठल्या प्रकारचं आहे, या गोष्टींवर देखील ठरतं. There are many centers where the dialysis can be done at free of cost किंवा चॅरिटेबल तत्वावर पण होतं, and some of the hospitals even charge up to few thousand, म्हणजे 2,500 ते 3,000 पर्यंत पण कॉस्टिंग असू शकते. So it depends on place to place and hospital to hospital.
सहसा किडनी डायलिसिस हे मध्येच अचानक नाही, म्हणजे सेशन can be stop, पण ज्या पेशंटला रेग्युलर डायलिसिस चालू आहे अशा पेशंटनी सहसा थांबू नये, कारण की त्यांच्या किडन्याच काम करत नाही आहेत, त्यांच्या शरीरात टॉक्सिन्स बाहेर जात नाही आहेत, त्यांच्या शरीरातनं पाण्याचं प्रमाण कमी होत नाही. मग अशा वेळेस जर ते डायलिसिस अचानक थांबवतील तर जे टॉक्सिन शरीरात वाढतात किंवा पाणी शरीरात वाढतं, it can affect the efficiency and like complicate the other organs function. So मग अशा वेळेस त्यांना बाकी Health रिलेटेड प्रॉब्लेम्स होऊ शकतात. सो पेशंटनी स्वतःहून असं करू नये आणि करायचं असलं तर तुमचे जे नेफ्रोलॉजिस्ट असतील त्यांच्याशी आधी मार्गदर्शन घ्यावं आणि मगच असा निर्णय घ्यावा.